नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी कोल्हापूरची प्रसिद्ध मिसळ बनवणार आहोत. खूपच छान आणि टेस्टी मिसळ घरी बनते. बाहेरून आणण्यापेक्षा घरच्या घरी करायची, पोरं पण खुश आणि आपण पण खुश. कारण बाहेर काय मिसळमध्ये काय असतं आणि काय नसतं ते आपण बघायला जात नाही. छान अशी घरी मटकी भिजवायची आणि त्याच्यापासून मिसळ बनवायची झणझणीत. तर ती कशी बनवायची ती ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे, तरी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला कळेल. तर आपण चिवडा ठेवलेला आहे, त्याच्यावर थोडीशी मटकी टाकली. आता त्याच्यावर रस्सा टाकून घ्यायचा. छान तर्रीवाला रस्सा आहे. तर्री थोडीशी साईडला काढून वाटीत घ्यायची, ती आवडत असेल तर तीसुद्धा टाकू शकता. तर कशी बनवायची तर चला बघायला सुरुवात करूया. तर आता आपलं मिसळपावचं ताट रेडी झालेलं आहे, बघू शकता किती छान दिसतंय. तर या खायला मिसळपाव गरमागरम. तर सर्वप्रथम कुकर घेऊया. कुकर गरम झाला की एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे त्याच्यात. कुकरमध्ये एक सिटी करून घ्यायची मटकीला, म्हणजे छान शिजते. आता तेल गरम झालं की त्याच्यात आपण 1 चमचा जिरे टाकायचे आहेत. आता जिरे छान तडतडले की थोडीशी हिंग टाकायची. हिंगमुळं छान असा स्वाद येतो मटकीला आणि मटकी थोडीशी वातळ असते तर गॅस ॲसिडिटीचा प्रॉब्लेमसुद्धा होत नाही. आता थोडीशी हळद टाकून घेऊ अर्धा चमचा. आता त्याच्यात आपण धुतलेली मटकी टाकून घेऊ. मटकीला घरीच मोड आणलेले आहेत. आता 1 मिनटं परतून घेऊ आणि 2 ग्लास पाणी टाकून थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त मीठ नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं आहे. आता 1 ग्लास पाणी ओतून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही ओतायचं, फक्त मटकीला एक शिटी आणायची. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि कुकर बंद करून एक शिटी करायची. आता कुकर शिटी झालेली आहे, त्याला साईडला करू. एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवूया. ते 2 ते 3 पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं मिसळसाठी थोडंसं तेल जास्तच वापरलं जातं.
तेल गरम झालं की त्यात बारीक कट केलेला एक मोठा कांदा आहे तो भाजून घ्यायचा आहे. कांदा छान लाल ब्राऊन कलर होतोपर्यंत भाजायचा आहे आपल्याला. तर कांद्याचा कलर आता बघा थोडा थोडा चेंज झालेला आहे. कांदा छान असा भाजत आलेला आहे. आता आपण मसाले घेतलेले आहेत. मसाल्यामध्ये कोल्हापुरी तिखट आहे, थोडंसं लाल तिखट आहे, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, हळद, चवीनुसार मीठ सर्व टाकून घ्यायचं आणि आता तेलात छान भाजून घ्यायचं आहे. छान असं भाजून रेडी झालेलं आहे. आणि एक वाटण घेणार आहे. वाटण घेऊन त्यात टाकून घेऊ. वाटण कसं करायचं त्याची रेसिपी दिलेली आहे. वाटण करून ठेवलं का नाही तुम्ही तर 8 ते 10 दिवस छान टिकतं. तर वाटण करूनच ठेवलेलं होतं. आता वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर वाटण करताना आपण खोबरं, खसखस, तीळ, कांदा, लसूण, आलं सर्व छान भाजून घ्यायचं. त्यात थोडे खडे मसाले भाजून घेतलेले आणि त्याचं छान असं बारीक वाटण करून घेतलं होतं. तर छान तेल सुटेपर्यंत आता आपल्याला भाजून घ्यायचं आहे मसाला. तर बघू शकता छान तेल सुटले म्हणजे आपला मसाला छान भाजला गेला आहे. आता आपण जी कुकरमध्ये शिजत ठेवलं होतं मटकी एक शिटी करून ठेवली होती, त्याचं झाकण काढून ती मटकीचं पाणी आणि थोडीशी मटकी रसात टाकून घ्यायची आणि थोडीशी मटकी वेगळी ठेवायची. तर थोडं थोडं पाणी टाकून असं मसाला भाजत राहायचं म्हणजे छान अशी तरी येते त्याला. तर बघू शकता किती छान अशी फोडणी रेडी झालेली आहे आपली. मसाला छान भाजला की असं तेल सुटतं आणि तेल सुटलं म्हणजे आपल्या ग्रेव्हीला छान अशी तर्री पण येते. तर छान खरपूस भाजून घेतलेला आहे ना. आता आपण मटकी टाकून घेऊ त्याच्यात. थोडीशी मटकी आपण वेगळी ठेवलेली आहे. आता आपण 1 ते 2 ग्लास पाणी वतून घ्यायचं आहे, कारण मिसळ पाव आहे, पावाला खूपच रस्सा लागतो, म्हणून 2 ग्लास पाणी वतून घेतलेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान अशी उकळी येऊ द्यायची. एक उकळी आली का नाही मग गॅस कमी करायचा आहे आणि असंच 5 मिनटं आपण शिजू देणार आहे त्याला. तर रस्सा छान असा शिजला जातो. तर छान असा रस्सा शिजला गेलेला आहे आणि छान अशी आपली मिसळ रेडी झालेली आहे. कसा वाटला व्हिडिओ सांगायला विसरू नका आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये पण हो किंवा नाही लिहू शकता तुम्ही आणि एकदा नक्की नक्की करून बघा. धन्यवाद.